नमस्कार, मी सुप्रिया. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण कमी वेळात व झटपट होणारा उत्तप्पा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे इडली डोसा बॅटर घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हे बॅटर चांगलं एकजीव करून घेऊया. तुम्हाला जर बॅटर फर्मेंट कसं करायचं असेल, पाहायचं असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालू, कारण उत्तप्पासाठी आपल्याला बॅटर जरा पातळच असायला हवा, त्याने उत्तप्पा चांगला आपला तयार होतो. तर हे मिश्रण एकजीव करून घेऊया. तर परफेक्ट बॅटर रेडी आहे उत्तप्प्यासाठी. चला तर मग उत्तप्प्याला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि लाल तिखट घेतलेले आहे. तर इथं गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. तवा चांगला तापला की त्यामध्ये आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर पाण्याचा शिंतोडा देऊन एका कपड्याच्या साहाय्याने हे पुसून घ्यायचं आहे. त्याने आपला उत्तप्पा चिटकणार नाही. त्यानंतर मी इथे 1.5 पळी बॅटर तव्यावर पसरून घेणार आहे. गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. अशा प्रकारे पसरून घेतल्यानंतर एक 2-3 सेकंद हाय फ्लेमवर ठेवून नंतर लो करायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा व बारीक चिरलेला टोमॅटो ह्या बॅटरवर पसरून घेऊ. अशा प्रकारे सगळीकडे पसरून घेऊ. तर इथे मी उत्तप्प्याच्या कडेने तेल सोडणार आहे. असं केल्याने उत्तप्पा आपला सहजपणे उचलता येतो. अशा प्रकारे सगळीकडे तेल पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर थोडीशी पसरून घेणार आहे. तुम्ही आठवणीतला मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि उलथानाच्या साहाय्याने असे दाबून घेऊन 2-3 सेकंद फक्त भाजून घेणार आहे. अशा प्रकारे उत्तप्पा आपला सहजपणे निघतो, याचा अर्थ तो खालून मस्त भाजला गेला आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तप्प्याची दुसरी बाजूही छानपैकी भाजून घ्यायची आहे. एक ते 2 मिनिटंच आपल्याला हे भाजून घेणार आहे. मी थोडंसं तेलही सोडत आहे त्यावर. अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटांनी आपला उत्तप्पा हा खालून मस्त भाजला गेला आहे. अशा प्रकारे उलथन्याच्या सहाय्याने आपण त्याच्या कडा मोकळा करू. परफेक्ट असा उत्तप्पा तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात व तुम्ही त्या ट्राय करता का हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.